अनुरूप असा जीवनसाथी त्यांना मिळावं या उद्देशाने आम्ही हे या ठिकाणी आयोजन करतो आहे. हे आयोजन करताना आम्ही कोणत्याही प्रकारचं म्हणजे जे काही सुरुवातीच्या काळामध्ये असं व्हायचं की फॉर्म भरून घ्यायचं, आपल्या प्रत्येक गावाला जायचं, तिथे त्यांचा सभा घ्यायच्या आणि सगळे फॉर्म आपण कलेक्ट करायचं. परंतु यावेळेस आम्ही सगळं तांत्रिक बाब जी आहे म्हणजे जे युग आपलं जे आपण प्रगतीच्या दिशेने जातो आहे त्याचा संपूर्ण आम्ही या ठिकाणी वापर केलेला आहे आणि ऑनलाईन सर्व फॉर्म आम्ही पूर्ण देशातून भरून घेतलेले आहेत. आजच्या प्रसंगी सातशे पन्नास फॉर्म आमच्याकडे जमा झालेले आहेत, म्हणजे नोंदणी झालेली आहे आणि आमची नोंदणीची प्रक्रिया अजूनही सुरू आहे. तर या माध्यमातून आम्ही समाजाला असं सांगू इच्छितो, देशातील समस्त समाज बांधवांना, की ऑनलाईन प्रक्रिया सुरू आहे. सर्वांनी आपले जे मुलं मुली आहेत ज्यांचं जे विवाहयोग्य आहे त्यांनी आपला जो बायोडाटा आहे तो ऑनलाईन प्रक्रियेमध्ये आपण या ठिकाणी सादर करावा. त्यांची सूची तयार होत आहे. या सूचीच्या माध्यमातून संपूर्ण जी अत्यावश्यक माहिती आहे ही समाजासमोर येईल आणि समाज त्यांना जो अनुरूप ज्याला सून पाहिजे किंवा त्याची मुलगी लग्न करायचं आहे अशा सगळ्या प्रक्रिया या माध्यमातून पूर्ण होईल. त्यासोबतच आपण एक आगळी वेगळं जे आहे एक असा एक आम्ही या नागपूर भावसार क्षत्रिय समाज पंच कमिटीने एक असा ठराव केलेला आहे की या नागपूर शहरातील जे समाज बांधवांचे उपवधूवर जे आहे त्यांचं जर लग्न या मेळाव्यामध्ये जमलं, म्हणजे जे नागपूरचे रहिवासी आहेत त्यांचं जर लग्न जमलं तर त्यांचा लग्नाचा जो आहे त्यासाठी तीस नोव्हेंबरला एक सामूहिक विवाह सोहळा जो आहे या समाजाच्या वतीने आम्ही आयोजित करतो आहे. त्या सामूहिक विवाहाचा संपूर्ण खर्च हे समाज संस्था करणार आहे. त्यामध्ये कोणत्याही प्रकारचं अतिरिक्त शुल्क उपवधू जे उपवर राहील त्यावेळेस आणि उपवधू जे वधू आहे ती वधू राहील या कोणालाही किंवा त्यांच्या पालकाला कोणत्याही प्रकारचा खर्च लागणार नाही. म्हणजे संपूर्ण खर्च जे आहे हा समाज त्याप्रमाणे असं करून त्या संपूर्ण खर्चाची जबाबदारी हा समाज उचलत आहे. आणि हे सगळं करीत असताना आम्ही या ठिकाणी कोणत्याही प्रकारचं शासनाचं या समाजाला सहकार्य नाही. या कार्यक्रमाकरता आपल्या देशाचे आणि सर्वांचे लाडके नेते आदरणीय नितीनजी गडकरी साहेब, त्याचप्रमाणे आपल्या या राज्याचे पालकमंत्री सन्माननीय चंद्रशेखरजी बावनकुळे साहेब यांनी या कार्यक्रमाला येण्याचं आम्हाला आश्वासन दिलेलं आहे. त्याचप्रमाणे मध्य नागपूर या विभागाचे प्रवीणजी लटके साहेब, दक्षिण विभागाचे सन्माननीय मते साहेब आणि आपल्या पूर्व विभागाचे सन्माननीय कृष्णाजी खोपडे साहेब हे सर्व आमदार या ठिकाणी उपस्थित राहणार आहेत असं त्यांनी आम्हाला आश्वस्त केलं आहे आणि त्या प्रकारचे त्यांनी आम्हाला शुभ संदेशसुद्धा आम्हाला दिलेले आहेत. आमचा प्रयत्न सन्माननीय मुख्यमंत्री या कार्यक्रमाला यावे अशा प्रकारची आहे. वर आम्ही ते लिंक प्रसारित केलेली आहे. त्या लिंकच्या माध्यमातून समाज बांधव जो आहे हा संपूर्ण समाजाला, देशातील समाज हा एकमेकाला असा कनेक्ट झालेला आहे. आणि हा जो कार्यक्रम आहे हा नागपूर शहरातील जे मध्यवर्ती असं ठिकाण रेशीमबागमध्ये सुरेश कविवर्य सुरेश भट सभागृहामध्ये या कार्यक्रमाचा आपण दोन नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रविवार रोजी आपण आयोजन केलेलं आहे. कार्यक्रम सकाळी अकरा वाजता सुरू होईल आणि साधारणतः पाच वाजेपर्यंत हा कार्यक्रम चालेल. त्याचवेळी जी आजची मीडिया सर्व त्या दोनशे पन्नास रुपये नोंदणी शुल्क.
मध्ये आम्ही त्यांना जेवण जे येणार आहेत बाहेरगावावरून, म्हणजे उपवधू, त्यांचे पालक म्हणजे आईवडील, म्हणजे एक मुलगा समजा असेल त्यांच्यासोबत आईवडील, त्या सर्वांची जेवणाची व्यवस्था. आमच्या इथे जे भवन आहे समाज भवन, म्हणजे आपल्या भावसार चौक सेंट्रल रोड येथे, तिथे त्यांच्याकरता निशुल्क राहण्याची व्यवस्था आणि त्या कार्यक्रमात आल्याच्या नंतर तिथे संपूर्ण जे काही आम्ही खर्च करतो आहे हा संपूर्ण खर्च, हा जो पैसे आहे हे फक्त नगण्य आहे, पण कुठेतरी एक चाकोरी असावी.